मित्रांनो, तुम्हाला समोरच्या व्यक्तीला मारायला किती वेळ लागेल? जास्तीत जास्त 5 मिनिट. पण मी ज्या कमांडोबद्दल बोलतोय ना, त्या कमांडोला समोरच्या व्यक्तीला मारला जास्तीत जास्त 4 ते 5 सेकंदच जास्त आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला NSG commando lucky Bisht यांच्याबद्दल माहिती सांगणार आहे. वयाच्या 16व्या वर्षी त्यांनी भारताच्या गुप्तहेर खात्यामध्ये एंट्री केली. नंतर त्यांनी NSG commando, CISF अशा वेगवेगळ्या पदी सुद्धा काम केलं. मित्रांनो, मात्र त्यांचं खरं काम वेगळंच होतं. RAWमध्ये गुप्तहेरपणे वेगळ्या देशामध्ये जाणे आणि आपले मिशन कंप्लीट करणे. मित्रांनो, मूळतः या कमांडोला स्नायपर एक्सपर्ट कमांडो म्हणून ओळखले जाते. समोरच्या व्यक्तीला जास्तीत जास्त 4 ते 5 सेकंदामध्ये मारण्याची क्षमता त्यांच्यामध्ये आहे. मित्रांनो, याचा अंदाज तुम्ही याच्यावरूनच घ्या की एका केसमध्ये त्यांना अटक झाली होती. मात्र जेलरला सुद्धा इतकी भीती होती की त्यांची 11 वेळा जेल बदलण्यात आली होती. मित्रांनो, इतकंच नाही, आर्मीमध्ये जेवढे शस्त्र वापरले जातात त्या सर्व शस्त्रांचा एकदम पुरेपूर अभ्यास त्यांना आहे. पण मुख्यतः त्यांना स्नायपर एक्सपर्ट म्हणून ओळखले जाते. या अशा साहसी कमांडोला चर्चा ओंकार युट्यूब चॅनलच्या पेजकडून मानाचा सलाम.